असं म्हणतात, जेव्हा समाजात सगळीकडे अंधार दिसू लागतो तेव्हा प्रकाशाचा एक किरण जन्माला येतो. एक असा प्रकाश जो शतकानुशतके समाजाला आणि त्या समाजाच्या पिढ्यांना मार्ग दाखवत असतो. असाच बंजारा समाजात जन्म झाला तो सेवालाल महाराजांचा. त्यांचा जन्म एका युगाची सुरुवात होती. प्राचीन काळापासून दऱ्याखोऱ्यांमध्ये वावरणाऱ्या भटक्या बंजारा समाजाचा इतिहास जेव्हा लिहिला जातो तेव्हा सेवालाल महाराजांच्या शिवाय त्या इतिहासाला अर्थ उरत नाही. त्यांच्यावर असलेली लोकगीतं गायली जातात, गुलाबी रंगाचे ध्वज फडकवले जातात. हे sevalal maharaj समाज सुधारक होते, आध्यात्मिक गुरु देखील होते. प्रत्येक बंजारा कुटुंबासाठी श्रद्धास्थान होते. या सेवालाल महाराजांचा खरा इतिहास आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संत sevalal maharaj कोण होते? तर गोर बंजारा समाजातल्या प्रसिद्ध संत म्हणून सेवालाल महाराजांना ओळखलं जातं. त्यांचा जन्म एका आंध्र प्रदेशातल्या अनंतपूर जिल्ह्यातल्या बावनबरड नावाच्या गावात 15 फेब्रुवारी 1739 रोजी झाला. सध्या हे गाव सेवागड म्हणून ओळखलं जातं. सेवालाल महाराजांच्या आई या मूळच्या कर्नाटकमधल्या जयराम वडतिया घराण्यातल्या राजकन्या होत्या. लग्नाच्या 12 वर्षानंतरही त्यांना मूलबाळ होत नव्हतं. त्या जगदंबेच्या परमभक्त होत्या. पुढे जगदंबेच्या कृपेमुळे सेवालाल यांचा जन्म झाला अशी बंजारा समाजाची श्रद्धा आहे आणि त्या पाठोपाठ आणखी 3 अपत्य त्यांना झाले. सेवालाल महाराजांचं संपूर्ण नाव सेवा भीमा नाईक. सेवालाल महाराजही जगदंबेचे परमशिष्य होते. तरुण असताना त्यांनी जगदंबा देवीला अर्पण करण्यासाठी चिखलापासून शिरा बनवला होता अशी बंजारा समाजाची श्रद्धा आहे, तशी गोष्ट सांगितली जाते. रामोद क्षत्रिय कुळामध्ये sevalal maharaj आयुष्यभर ब्रह्मचारी राहिले होते. सुरुवातीपासूनच sevalal maharaj विरक्त स्वभावाचे होते. इतर मुलांसोबत खेळण्याऐवजी वेद, पुराण आणि संत साहित्याचा ते अभ्यास त्या वयात करायचे. त्यांच्या शब्दांमध्ये इतकी ताकद होती की जो कोणी त्यांचा ऐकत असायचा तो त्यांचा अनुयायीच बनत असायचा. जसे जसे ते मोठे होत गेले तसे तसे त्यांची आध्यात्मिक शक्ती आणि समाजाप्रती असलेली संवेदनशीलता ही अधिकच स्पष्ट होत गेली. ते केवळ उपदेश करणारे संत नव्हते, ते क्रांतिकारी संत होते. त्यांनी भटक्यांना संघटित केलं. तो काळ बंजारा समुदायासाठी अडचणींनी भरलेला काळ होता. हा सर्व समाज एकत्र यावा यासाठी sevalal maharaj भारतभर दौरा करत होते, लोकांना प्रबोधन करत होते, ज्ञान आणि सत्याचं महत्त्व पटवून देत होते. हैदराबादमध्ये असताना त्याने एकदा संपूर्ण शहराला कॉलरा मुक्त केलं होतं असं सांगितलं जातं आणि यावरनं तिथला निजाम प्रभावित झाला होता आणि या निजामाने एका कलाकाराला सेवालाल महाराजांचं चित्र काढायला सांगितलं जातं, जे आता आपण आज पाहतोय. पुन्हा sevalal maharaj पखाला, आदिलाबाद असं करत करत आंध्र प्रदेशमधनं माहूर, उनकेश्वर मार्गे महाराष्ट्रात रुईयागड इथे स्थलांतरित झाले. त्यानंतर त्यांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केलं होतं. दिल्ली इथे त्यांच्या नेतृत्वाखालील एक मोठी पंचायतही भरवण्यात आली होती. या पंचायतीला बंजारा समाजासहित इतर समाजही मोठ्या प्रमाणात जमा झाला होता.
त्या काळात मालवाहतुकीसाठी जगभर बंजारा समाज भटकत असायचा. जगातल्या अनेक परंपरा या बंजारा समाजाने भारतात आणल्या होत्या. त्याचबरोबर भटक्या संस्कृतीचं दर्शनही या समाजाने जवळून पाहिलं होतं. पण हाच बंजारा समाज त्या काळी अगदी निरक्षर होता. मग समाजातील अनेक चालीरीती, प्रथा नष्ट करण्याचं काम सेवालाल महाराजांनी हाती घेतलं. बंजारा समाज निरक्षर असल्यामुळं महाराजांनी लोकगीतं, भजनं, लढीच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं. त्या काळी समाजाला भजनाची आवड होती हे ओळखून बंजारी बोली भाषेत लढी आणि भजन रचना करून समाजात त्यांनी धार्मिक आणि सांस्कृतिक बदल घडवून आणले होते. दारूबंदी करून स्त्रियांना अधिकार देण्यात आले होते. कसाईन गावडी मत वेचो म्हणजेच खाटकाला गाय विकू नका असं ते सांगायचे. जीवते धणींरो बीर घरे म मत लावजो म्हणजेच नवरा जिवंत असणाऱ्या स्त्रीला आपल्या घरात आणू नका असे ते उपदेश द्यायचे. चोरी लबाडी रो धन घरे म मत लावजो म्हणजे चोरी लबाडी करून पैसे कमवू नका असा सल्ला ते द्यायचे. केरी निंदा बदी चाडी जुगली मत करजो म्हणजेच दुसऱ्यांची चुगली, चाडी, निंदा किंवा भांडणं लावू नका असे ते उपदेश द्यायचे. असे मौल्यवान उपदेश त्यांनी बंजारा समाजाला देण्याचं कार्य केलं. जान जो छान जो भजन मान जो म्हणजे कोणतीही बाब माहिती करून घ्या, शिकून घ्या आणि त्याला पडताळून पहा आणि मगच त्याचा अवलंब करा असं ते सांगायचे. इतिहासाच्या पानांवर संत सेवालाल महाराजांनी केवळ अध्यात्मच करायला शिकवलं नाही, तर अन्यायाविरुद्ध आवाजही उठवायला शिकवलं याची नोंद आहेच. मुघलांचे अत्याचार शिगेला पोहोचले होते, भटक्या समुदायावरती अत्याचार होत होते, पण त्यांचं रक्षण करणारं कोणीही नव्हतं. संत सेवालाल महाराजांना हे सहन झालं नाही. कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तमिळनाडू, आंध्र प्रदेश या भागामध्ये बंजारा समाज आढळत होता आणि आताही आढळतो. त्याच सर्व बंजारा समाजाला सेवालाल महाराजांनी एकत्र केलं, त्यांना स्वाभिमान आणि धैर्याने उभं राहण्यासाठी शिकवलं आणि त्यानंतर मग संत sevalal maharaj त्यांच्या शेवटच्या प्रवासाकडे निघाले. जानेवारी 1773 मध्ये रुईगड म्हणजेच यवतमाळ मधल्या दिग्रस इथं त्यांनी समाधी घेतली. वाशिम जिल्ह्यातल्या पोहरागडला सुद्धा जगदंबा देवीच्या मंदिरा शेजारीच सेवालाल महाराजांची समाधी आहे. काहींच्या मते सेवालाल महाराजांच्या निधनानंतर पोहरागड इथं त्यांना समाधी देण्यात आली होती, तर काहींच्या मते महाराजांची ती विश्रांतीची आणि देवीची भक्ती करण्याची ती जागा होती. असो, शिकायचं, शिकवायचं आणि शिकून राज्य घडवायचं अशी शिकवण संत सेवालाल महाराजांनी समाजाला दिली होती. एक शिस्तही त्यांनी या बंजारा समाजाला लावली आणि त्यांच्याचमुळं आजही बंजारा समाजात एक भाषा, एक पेहराव टिकून आहे आणि हा बंजारा समाज एक आहे. ही स्टोरी, ही गोष्ट, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.